अंगावर घोंगडे, पांढऱ्या मिशा, भेदक नजर आणि हातात काठी, डोक्यावर पिवळं मुंडास आणि कपाळावर भंडारा. कुणी आदराने त्यांना बापू म्हणून हाक मारायचं तर कुणी ढाण्या म्हणून हाक मारायचं तर कुणी Robinhhood. शहाण्णव वर्ष जगलेल्या या अटल गुन्हेगाराचे लोक चक्क पाया पडायचे आणि याच गुन्हेगारासोबत तरुण सेल्फी घ्यायचे. सांगली, सातारा, कोल्हापूर या तिन्ही जिल्ह्यात आणि कृष्णाकाठच्या पूर्ण परिसरात या चेहऱ्याची दहशत होती. ती व्यक्ती म्हणजे बापू बिरू वाटेगावकर. चला तर मग जाणून घेऊयात त्यांची इंटरेस्टिंग आणि तितकीच थक्क करणारी कथा या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहत आहात Maharashtra Katta. बहे बोरगाव, कृष्णाच्या काठी वसलेलं हे गाव. इथे बापूंचा जन्म झाला. शाळेत कधीच ते गेले नाहीत. मेंढरे राखायलाच त्यांना आवडायचं. घरची परिस्थिती तशी बेताचीच होती, पण त्यांची आई मात्र त्यांना रोज चांगलं चुंगलं खायला घालायची. घरात दूध, तूप, दही खाणारे बापू गावच्या तालमीत जायला लागले. तिथे त्यांनी कसून मेहनत घेतली आणि तालमीत जाऊन त्यांनी शरीर मात्र कमावलं. हे तालमीत जाऊन कमावलेलं शरीर, ताकद बापूंना कधी दुसऱ्यावर दाखवायची वेळ आली नव्हती. पण एकदा गणपतीत त्यांची गाठ पडली रंगा शिंदेशी. बापूंच्याच गावातला गावगुंड, माजलेला गडी. रंग्याची गावात गँग होती. पस्तीस चाळीस माणसं असतील. कुणाची बोकड उचलून पंगत बसवायची तर कुणाचं खुराडाच्या खुराड घेऊन जायची. असल्या त्यांच्या उचापती. पण रंगा शिंदे खूप रगील होता. बायकांवर हात उचलायचा, आई बहिणींवर हात टाकताना सुद्धा पुढे मागे बघायचा नाही. त्याने एका मातंग समाजातल्या महिलेचा खून केला होता. त्या महिलेचा दोष काय होता? काहीच नाही. रंगा शिंदेला तिचा स्वाभिमान टोचला होता. रंगा तिच्या घरात शिरला आणि म्हटला, नवरा सोड, पोरं सोड आणि माझ्यासोबत राहायला चल. नाही म्हटलीस तर संपून टाकेन. ती बाई म्हणाली, तुझ्यासोबत मी येत नाही आणि मरणाला मी भीत नाही. रंग्याने बाईला संपवलं. पोलीस आले, पंचनामे झाले. रंग्या शिंदे जेलमध्ये गेला, पण त्याच्या विरोधात पुरावा नव्हता. साक्षीदार म्हणून एकही माणूस नव्हता. रंग्या बाहेर आला, त्याची मस्ती वाढली. गावात गणपती बसलेले. एका कार्यक्रमात बायका गाणी गात बसलेल्या. त्यांच्यावर रंग्याने वाईट नजर टाकून हात टाकायला सुरुवात केली. रंग्याच्या दहशतीने कुणीच पुढे येऊन त्याला अडवायचं धाडस केलं नाही. तेवढ्यात एक धिप्पाड गडी आला आणि म्हणाला, काय करताय अण्णा? असं म्हणत त्याला समजवायचा प्रयत्न केला. पण रंग्याने जुमानलं नाही. आता धनगराचं पोर मला शिकवणार का? असं म्हणत त्याने त्यांना झिडकारलं. त्याने पुन्हा बायकांची छेड काढायला सुरुवात केली. आता मात्र हे पोर शांत बसलं नाही. मनातून राग होता, पण चेहऱ्यावर काहीच दाखवलं नाही. शांत बसून हे पोरग रंग्याकडे गेलं आणि म्हणालं, शोभतं का तुम्हाला अण्णा हे?
चला माग घोंगडीवर बसून पान खाऊ. रंगा शिंदे घोंगडीवर बसला. पोरानं पान खायला सुरुवात केली. इकडे तिकडे बघितलं आणि उठून पुढे चालायला सुरुवात केली. रंग्याने मागून प्रश्न केला, कुठं चालला? त्यावर पोरानं गोडीत उत्तर देत रंग्याची डोळ्याची पापणी हलायच्या आत त्याने रंग्याची मानगुट पकडली, त्याला आपल्या अंगावर ओढला आणि डाव्या हाताने रंगाच्या पोटात चाकू खुपसून रंग्याचा कोथळा बाहेर काढला. समोर बायका ओव्या गात असताना मागे मात्र हा रंग्या शिंदे संपला होता आणि त्याला संपवला या बापू बिरू वाटेगावकरने. त्यांच्या आयुष्यातला हा त्यांनी केलेला पहिला खून. गावात बातमी पसरली आणि गावात लोकांना आनंद झालेला. गावासाठी आणि गावातल्या आई बहिणींवर वाईट नजर टाकणाऱ्या रंग्याला संपवायची हिंमत बापूंनी केली. त्यानंतर बापू घोंगडे घेऊन थेट उसात गेले आणि झोपले. हाच ऊस अन्यायाविरुद्ध लढलेल्या बापूंचं घर बनला. पुढच्या पंचवीस वर्षासाठी लोकांना शेतात बापू लपलेले आहेत हे माहिती होतं. प्रत्येक गावातील शेतकऱ्यांसाठी ते रॉबिनहूड होते. आपल्या शेतात लपलेले असून लोकांनी कधीही शब्द काढला नाही. पोलीस चौकशी करायचे, पण गावातील एकही माणूस कधीही फुटला नाही. तेवढ्यात इकडे बापूंनी त्यांची वेगळी टोळी तयार केली होती. बापूंच्या टोळीची मात्र चहूबाजूला नजर होती. रंग्या शिंदेच्या भावाचं बापूंच्या खून करण्यामागे कटकारस्थान चालूच होतं. हे कळताच बापूंनी त्यांनाही संपवलं. असे रंगा शिंदेच्या टोळीतले त्यांनी बारा जण संपवले. शेतात मारायचं, शेतातच गाडायचं, कोणताच पंचनामा नाही आणि कोणताच तपास सुद्धा नाही. माणूस मारल्याची चर्चा व्हायची नाही, पण लोकांना खून केल्याचं मात्र समजायचं ते टोळ्या बनल्यामुळेच. पाहता पाहता त्याची टोळी तयार झाली. त्या टोळीतच सुखदेव गवळी होते. त्यांच्यासोबत आम्ही पंधरा सोळा तरुण नेहमी असायचो. वडील भावाप्रमाणेच ते आमची काळजी घ्यायचे. कुणाचं काही दुखलं खुपलं तर त्यांना चैन पडत नसे असं गवळी सांगतात. बापू निर्व्यसनी होता आणि कुणीही दारू प्यायलेलं त्याला चालत नसे असं गवळी सांगतात. शेवटी जेव्हा बापूने शरणागती पत्करली तेव्हा त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. ती पूर्ण केल्यानंतर तो आपल्या गावी परतला आणि त्याच्या आयुष्याला नवं वळण लागलं. त्याने भजन कीर्तन करायला आणि आध्यात्मिक भाषण द्यायला सुद्धा सुरुवात केली. निर्व्यसनी राहा, गुन्हेगारीचं आयुष्य जगू नका असं ते तरुणांना सांगू लागले. शिक्षा भोगून पूर्ण झाल्यावर स्वतःची प्रतिमा सुधारण्यासाठी वाटेगावकरांनी खूप प्रयत्न केले. सातारा, सांगली भागातील अनेक लोकशाहिरांनी त्यांच्यावर पोवाडे आणि कविता रचल्या. जत्रांमध्ये होणाऱ्या तमाशातही त्यांच्या कथा सांगितल्या जातात. बापूच्या जीवनावर आधारित रामचंद्र बनसोडे यांनी लिहिलेलं कळंबा जेलचा कैदी हे वगनाट्य त्यावेळी विशेष गाजलं होतं.
काही काळाने बापू बिरू वाटेगावकरांनी हुंडा पद्धतीला विरोध करत कित्येक लेकी सुनांना मदत केली, कित्येकांची कर्जमुक्ती केली, कित्येकांच्या जमिनी सोडवून दिल्या. तंबाखू, सिगरेट व दारू अशा व्यसनांच्या आहारी जाऊन भरकटणारी तरुण पिढी वाचवण्यासाठी त्यांनी गावोगावी प्रवचन सुद्धा केली. शरीर हीच तुमची सर्वात मोठी श्रीमंती आहे. माझं वय नव्वदीला टेकलं तरी मी रोज व्यायाम करतो. अंगातलं रक्त खेळतं राहायला पाहिजे असं कायम सांगणारा हा माणूस कुठं आपलं शरीर पुरेसे आहे, कुठं आपली काठी पुरेशी आहे आणि कुठं आपल्याला गोळी चालवावी लागेल हे मात्र बापूंना चांगलंच समजायचं. माणूस तब्येतीने धिप्पाड, बोलायला रांगडा, दिसायला राकट, पण आपण उसात झोपतोय तर आजूबाजूला साप असणारच, त्यांना मारून कसं चालेल, आपण सापाच्या घरात झोपतोय, इतका बारीक विचार करणारा माणूस सोळा जानेवारी दोन हजार अठरा वयाच्या शहाण्णव्या वर्षी बापू बिरूंचं इस्लामपूरच्या आधार हॉस्पिटलमध्ये निधन झालं. तो दिवस होता ज्या दिवशी बऱ्याच माध्यमांची हेडलाईन होती, कृष्णाकाठचा रॉबिनहूड शांत झाला. आयुष्यात मोठी संपत्ती मिळवली नाही, पण लोकांच्या मनात आपली जागा कायमची निर्माण केली. त्याने पैशाची नव्हे तर माणसांची विश्वासाने मन जिंकली. गावातल्या प्रत्येकाच्या आयुष्यात त्यांचं काहीतरी देणं होतं. बिरू गेलाय पण बापू आजही जिवंत आहे. कशी वाटली ही थक्क करणारी पण तितकीच इंटरेस्टिंग बापू बिरू वाटेगावकरांची ही कहाणी आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी महाराष्ट्र कट्ट्याला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.